प्रत्येक भाकरी ही फुग्याप्रमाणे टम्म फुगण्यासाठी कशा प्रकारे पीठ भिजवावे, उकड घ्यावी की नाही, ज्यामुळे प्रत्येक भाकरी ही अशी काठोकाठ टम्म फुगेल. आणि सर्वात मोठा आणि सर्वांना पडणारा प्रश्न म्हणजे पाण्याचे प्रमाण किती असावे हे कधीच कोणी सांगत नाही, ज्यामुळे प्रत्येक भाकरी अशी काठोकाठ फुगेल. मऊसूत भाकरी राहण्याकरता काय करावे, गरम पाणी घ्यावे की गार, उकड काढावी की नाही, ह्या सर्व टिप्स आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुमच्याही सर्व भाकरी अशा टम्म फुगतील, तसेच भाकरी दीर्घकाळ मऊ लुसलुशीत राहतील.
तर हाय हॅलो नमस्कार, Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत वरईची भाकरी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर वरईची भाकरी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक कपभर पाणी घेतलेले आहे आणि ते गॅसवरती गरम करायला ठेवलेले आहे. त्यानंतर एक कपभर शिगोशिग असं वरई साबुदाण्याचं पीठ आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि पाणी खळखळ उकळल्यानंतर हे सर्व पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सध्या खूप गरम आहे, त्यामुळे आपण इथे चमच्याच्या साहाय्याने सर्व पिठाला पाणी लावून घेत आहेत. भाकरीचं हे पीठ कसं बनवायचं याची व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. वरई म्हणजेच भगर आणि साबुदाणा यापासून तयार केलेल्या ह्या पिठापासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवू शकतात, जसे करून भगरीची भाकरी करू शकतात, त्यानंतर डोसे करू शकतात, त्यानंतर थालीपीठ करू शकतात, त्यानंतर पराठे करू शकतात. याच्या सर्व रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याच्या लिंक मी सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहेत, तिथून तुम्ही चेक करू शकता. आता सर्व पिठाला पाणी चोळून घेतल्यानंतर आपण हे एक दोन ते तीन मिनिट झाकण ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या हाताला सोसेल असं पीठ झाल्यानंतर आपण हे छान मळून घेणार आहोत. पीठ अजूनही थोडं गरमच आहे, परंतु मी हे छान मळून घेत आहे, जेणेकरून मऊ लुसलुशीत आपली भाकरी तयार होईल. त्यासाठी पाण्याचे योग्य प्रमाण असू द्या आणि छान मळून घ्या. पाण्याचे योग्य प्रमाण आणि जितकं सॉफ्ट तुम्ही पीठ मळाल तितकी सॉफ्ट मऊ लुसलुशीत आणि दीर्घकाळ टिकणारी भाकरी तयार होईल. आता भाकरीच्या पिठामध्ये पाणी टाकण्यापासून ते गोळा मळण्यापर्यंत इथे कुठेही मी व्हिडिओ स्किप केलेला नाही, कंटिन्यू तुम्हाला सर्व व्हिडिओ मी इथे दाखवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊ शकता. इथे अशा पद्धतीने मी सॉफ्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण याचे चार गोळे तयार करून घेणार आहोत. इथे तुम्ही जर मोठ्या साईजच्या भाकरी करत असाल तर ह्यापासून तुम्ही तीन भाकरी करू शकता. इथे मी मीडियम साईजच्या भाकरी करत आहे, त्यामुळे इथे मी चार गोळे तयार करून घेत आहे आणि बाकीचे गोळे लगेचच आपण झाकून ठेवणार आहोत.
आता आपण भाकरी लाटून घेऊया. अशा पद्धतीने पुन्हा एकदा पीठ आपल्याला छान गोळा करून मळून घ्यायचे आहे आणि लावण्यासाठी पीठही घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पीठ लावून आपल्याला पोळपाटावर हळूवार अशी भाकरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी एकदम पातळ अशी भाकरी लाटून घेतलेली आहे. आता तवाही तापलेला आहे. आता लगेचच आपण भाकरी शेकून घेऊया. भाकरी तव्यावर टाकल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडे पाणी लावून घ्यायचे आहे आणि ही पाणी सुकेपर्यंत ही बाजू आपल्याला तव्यावर अशीच ठेवायची आहे. पाणी सुकल्यानंतर लगेचच भाकरी आपल्याला उलटून घ्यायची आहे आणि त्यानंतर उलटल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला भाकरी छान अशी पूर्ण शेकून घ्यायची आहे. ह्यावेळेस गॅसची फ्लेम मी इथे हाय केलेली आहे. दुसऱ्या भा बाजूने भाकरी छान शेकून झालेली आहे. आता आपण भाकरी उलटी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की ती टम्म अशी भाकरी आपली फुगलेली आहे. काठोकाठ पूर्ण भाकरी फुगलेली आहे. आता इथे मी तुम्हाला दुसरी भाकरी करून दाखवते. दुसरी भाकरी मी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. त्यावरती पाणी लावून घेतलेलं आहे आणि पाणी सुकल्यानंतर परत भाकरी उलटून घेतलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूनी भाकरी छान शेकल्यानंतर पुन्हा आपण ही भाकरी उलटी करून घेणार आहोत, जेणेकरून भाकरी टम्म अशी फुगेल. तुम्ही बघू शकता भाकरी पुन्हा एकदा आपली टम्म अशी फुगलेली आहे. अशा पद्धतीने मी सर्व भाकरी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. सर्व भाकरी तयार झाल्यानंतर तुम्हाला एका कपड्यामध्ये ह्या सर्व भाकरी गुंडाळून ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी मी इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. इथे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या मी मिक्सरला छान बारीक असे वाटून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर शेंगदाण्याची चटणी म्हणजे झिरकं बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे कढई घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं तेल किंवा तूप आपण टाकून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकलेले आहे. जिरे छान तडतडल्यानंतर आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा टाकणार आहोत. इथे पातळ साईजमध्ये मी कच्चा बटाटा चिरून घेतलेला आहे. तो तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. बटाट्याच्या अंदाजानुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचे आहे. त्यानंतर थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून सॉफ्ट असा बटाटा पटकन शिजेल. इथे थोड्या वेळानंतर बटाटा बघू शकता छान सॉफ्ट असा शिजलेला आहे.
आता ह्यामध्ये आपण शेंगदाणा आणि मिरचीची जी पेस्ट तयार केली होती ती ह्यामध्ये टाकणार आहोत.
ही पेस्ट आपण थोडी परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेणार आहोत. जसं तुम्हाला घट्ट पातळ झिरकं हवं आहे तशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण आता ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवरती हे छान उकळू द्यायचं आहे. इथे आता भाकरीसाठी बनवलेलं झिरकं छान उकळलेलं आहे आणि तयार झालेलं आहे. आता गरम गरम सर्व करूया.
आणि ह्या पद्धतीने वरईची भाकरी आणि झिरकं नक्की तयार करून बघा.
मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी आणि दीर्घकाळ मऊ राहणारी वरईची भाकरी तुम्हाला कशी वाटली?
त्याचबरोबर बनवलेलं शेंगदाण्याचं झिरकं तुम्हाला कसं वाटलं कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक साध्या सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.